संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं गुरुवारी नाशिक दौऱ्यावर आगमन झालं. या दरम्यान ठिकठिकाणी त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. पंचवटी परिसरात जेसीबीतून त्यांच्यावर पुष्पांचा वर्षाव करण्यात आला. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला मंडल आयोगाला चॅलेंज करावे लागेल असा इशारा दिला. मराठा समाजावरील आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे अशी अशी आपली मागणी होती. त्याची पूर्तता झाली नसल्यानं पुन्हा उपोषण करणार असल्याचंही जरांगे पाटील यांनी सांगितलं.
किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बाऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बाऱ्या सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार. तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहेत, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार. मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणेसाहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे, आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज आहे. मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय नाही. काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलोत, विनंत्या करून दमलोत, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली मोडून टाकली त्यांनी. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला. कशी गोष्ट आहे. किमान त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले, गळाल्याला होता पार. हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल. हा इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल. त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो. आता सरसकट गेलो. आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलं आहे की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळ करू नको. कारण या तीनदा झालेलं आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे. त्याला नाविलाज आहे मग आमचा.
आठ फेब्रुवारीला सकाळी सातला ते नाशिकहून वणीगडावर जाताना मराठा समाज बांधवांच्या भेटी घेतल्या. दिंडोरी, कळवण, देवळा, सटाणा तालुक्यात असंख्य माता भगिनी आणि समाज बांधवांनी त्यांचं स्वागत केलं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.